तुम्ही चिंबोऱ्या बघू शकता मंडळी, कडक साईज भेटले चिंबोऱ्यांची. बघा एक एक किलोवर भरतील ना मंडळी, अशा दोन चिंबोऱ्या भेटल्या बघा. आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, कडक साईज आहे, एक नंबरची साईज आहे. हे बघा चिंबोऱ्यांची साईज बघा मंडळी, कडक साईज भेटले, जबरदस्त आहेत. एक एक किलोवर भरतील ना अशा मोठ्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आणि चिंबोऱ्यांची साईज पण बघू शकता तुम्ही, जबरदस्त अशी मंडळी साईज भेटली आपल्याला. हे बघा.
केलं ना ते दोन वर्ष जमलं असेल.
नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि मंडळी आज आहेत ना आपण ते खाडीवर चाललोय, तर बघूया मंडळी आज आपल्याला खाडीला काय काय मच्छी भेटणार आहे ना ती पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर जर मंडळी नवीन आला असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा असेच fishing चे व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा मंडळी, मामाने आधी सुरुवात केली आणि सुरुवातच बघू शकता मंडळी तुम्ही जबरदस्त अशा चिंबोरीने झाले. चिंबोरीची साईज बघू शकता मंडळी तुम्ही, बिग साईजची चिंबोरी आहे बघा, एक किलोवर भरेल ना अशी भरलेली चिंबोरी आहे. मस्त मुहूर्तच चांगला झाला मंडळी आपला. करपाल वगैरे आहेत ना याच्यामध्ये, ते आता आपण घ्यायला लागलो कारण खाडीवरचं पाणी आहे ना तो बऱ्यापैकी आता कमी झाला आहे. आणि मासली पकडायला देखील मामाने सुरुवात केली आहे. आणि करपाल्या बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशा बिग साईजच्या करपाल्या आहेत. आणि पीस पण बघू शकता मंडळी तुम्ही, कडक पीस आहेत करपाल्यांचे. हे बघा मंडळी करपाल्या बघा, जबरदस्त अशी साईज आहे करपाल्यांची मंडळी, बिग साईजच्या करपाल्या आहेत. बघूया मंडळी आज आपल्याला अजून खाडीवर काय काय मच्छी भेटणार आहे ते ते, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही देखील आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पोसा बघू शकता मंडळी तुम्ही, आणि पोशाची साईज बघा मंडळी, जबरदस्त मंडळी पोसा आहे बघा. आणि या बघा मंडळी चिंबोऱ्या सुद्धा आहे त्याच्यामध्ये बघा, छोट्या चिंबोऱ्या देखील आहेत, त्या पण घेऊया आपण आता. या बघा चिंबोरीची साईज पण तुम्ही बघू शकता मंडळी, मस्त अशी साईज आहे चिंबोऱ्यांची देखील. आणि बघू शकता मंडळी तुम्ही कोनबट वगैरे बघू शकता किती आहे. आणि ह्याच्यामध्ये ना करपाल्या आहेत ना मंडळी, त्या जबरदस्त अशा करपाल्या आहेत. आज खाडीवर आहेत ना ते मंडळी, पूर्ण खाडीवर करपालीच करपाली आहेत. आणि करपाल्यांची साईज पण आहे ना ती जबरदस्त अशी साईज आहे मंडळी. हे बघा मंडळी कोनबट वगैरे आहे ते आपण तर डायरेक्ट घेणार आपल्या अकोल्यामध्ये टाकून आणि मग बोटीत जाऊन साफ करू आपण ते. आणि हे बघा मंडळी मामाने दुसरी चिंबोरी काढली आणि चिंबोरीची साईज बघा काय मंडळी, कडक साईज आहे चिंबोऱ्यांची आहे बघा.
बिग साईजची चिंबोरी आणि एक किलोवर भरेल ना अशी चिंबोरी आहे बघा. एक तर आधी भेटली होती आणि बघा दुसरी चिंबोरी बघा. तर बघू शकता मंडळी तुम्ही याच्यामध्ये आहे ना ते बोईमावरं आणि कोणबट जबरदस्त आहे आणि करपाले आहेत ना मंडळी, ते करपाल्यांची तर लॉटरी आहे आज आपल्याला. आणि रास अशा करपाले आहेत त्याच्यामध्ये जबरदस्त अशा मंडळी करपाले आहेत. काम पच्चीस मंडळी आज. हे बघा खाडीवर आलोय आणि रिकामी हाताने तर परत जाणार ना असं होणारच नाही आपला. खाडीवर आलो म्हणजे मासली आहे ना आपल्याला ती जबरदस्त अशी भेटते आणि आज देखील जबरदस्त असे भेटले. करपाल्या बघू शकता मंडळी तुम्ही, याच्या करपाल्या आणि कोणबट आहे ना ते जबरदस्त आहे याच्यामध्ये. तर बघा आता याच्यामधली आपण आहे ना ती छोटी छोटी मच्छी बाजूला काढून टाकू आणि बाकीची सर्वच्या सर्व मच्छी आहे ना ते आपल्या अकोल्यामध्ये भरू आणि मग बोटीत जाऊन साफ करू. तर तुम्ही देखील मंडळी आपला व्हिडिओ आहे ना तर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मच्छी भेटणार आहे ती आणि कशी पकडली ते देखील तुम्हाला दाखवतो. हे बघा. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच fishing चे नवनवीन व्हिडिओ येतच असतात. तर बघा मंडळी याच्यामध्ये मामाने कोणबट आहे ना ते असं कोणबट वगैरे आहे ना ते सगळं निवडायला सुरुवात केले. तर याच्यात छोटी मच्छी आहे ना ती भरपूर आहे, ती फेकून देऊ आपण. आणि बघा मंडळी सर्व जालावर जी मच्छी आहे ना ती एकाच जोल करायला लावले. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये करपाले आहेत ना मंडळी ते जबरदस्त आहेत. करपालींची तर लॉटरी आहे आज नुसती. आणि हे बघा मंडळी करपाल्या जबरदस्त आहे त्याच्यामध्ये मंडळी आणि साईज पण जबरदस्त आहे करपाल्यांची देखील. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही आपली जी जालावरची मच्छी आहे ना ती एकाच जोल केली आणि याच्यामध्ये करपाल्या बघू शकता मंडळी तुम्ही जबरदस्त अशा मंडळी पूर्ण खाडीवर आहेत ना मंडळी. आज करपाल्याच करपाल्या आहेत, करपाल्यांचा आता पाऊस आहे बघा. मामाने बघ करपाल्या बघा, हे बघा जबरदस्त अशा करपाल्याच करपाल्या आहेत मंडळी आज खाडीवर. आणि कोणबट देखील भरपूर आहे. पण हे बघा मंडळी करपाल्या आहेत ना त्या पहिला घ्यायला लावल्यात आपल्या. आणि याच्यातलं कोणबट आणि जी काही चांगली मच्छी आहे ना ती घेऊया. बाकीची छोटे याच्यामध्ये शिंगाले वगैरे आहेत ना त्या भरपूर छोटी साईज आहे, ती तर नाही घेणार आपण, ते सर्वच्या सर्व फेकून देऊ. फक्त याच्यामध्ये आता जे काही चांगली आणि मोठी मच्छी आहे ना तेवढीच घेणार आहोत आपण आणि बाकीची सर्व जिवंतच आहे ती परत पाण्यामध्ये टाकून देऊ आपण. ही बघा मंडळी भरपूर असं कोंबड आणि करपाला जबरदस्त आहे मंडळी, काम पच्चीस मंडळी आज. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही शिंगाल्या बघा आणि शिंगाल्यांची साईज बघा काय मंडळी जबरदस्त अशी साईज आहे. आणि या बघा ह्या सर्वच्या सर्व याच्यामध्ये आहेत ना ते शिंगाल्याच आहेत, छोटी साईज मोठी साईज सर्व मिक्स आहे मंडळी याच्यामध्ये बघा. तर याच्यामध्ये जे काय आहे बघा शिंगाल्या मोठ्या वगैरे आहेत ना त्याच घेणार आहोत, बाकी याच्यात छोटी साईज आहे ना ती भरपूर आहे. तर छोटी साईज आहेत ना ती आपण परत पाण्यामध्ये सोडून देऊ, ते जिवंतच आहेत. फक्त याच्यामध्ये ज्या काय मोठ्या वगैरे आहेत ना बघा ह्याच घेणार आहोत आपण बघा.
केलं ना तर दोन माणसं जमला असेल.
आणि बघा मंडळी, आपली जी शेवटची ओली राहते ना, त्या शेवटच्या ओलीमध्ये तुम्ही मासले बघू शकता मंडळी. एक नंबर मंडळी, करपाल्या बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. करपाल्या आणि बोईमावरा इतका आहे ना मंडळी, रास आहे नुसती आज करपाले आणि बोईमावरांची पूर्ण खाडीवर आहे ना मंडळी. ते आपण करपाल्याच करपाल्या पकडल्या आज. हे बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि मावर बघा मंडळी, जबरदस्त असं मावर भेटलं आहे आपल्याला.
आखिर
आणि बघा आता हे सर्वच्या सर्व आहे ना आखीत भरून घेतो आणि मग बोटीत जातो. बोटीत गेलो ना की तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली आणि किती काय काय भेटलं आणि ते सगळं दाखवतो तुम्हाला. मात्र हे बघू शकता मंडळी तुम्ही, आपला जो शेवटची ओली आहे ना त्या ओलीमध्ये ना करपाले आणि बोईमावर बघू शकता तुम्ही मंडळी.
आणि मग सगळं बंद झालं.
जबरदस्त मंडळी, काम पच्चीस आहे बघा. आणि साईज पण मंडळी जबरदस्त अशी साईज आहे मंडळी, काय एकदम छोटी साईज नाही आहे करपाल्यांची देखील, मस्त अशी बिग साईजच्या करपाल्या वगैरे त्या बघा. जबरदस्त मंडळी, काम पच्चीस मंडळी आज.
लागला का ना?
मी यावर तरी बघा मंडळी, आपली जी पहिली आखी आहे ना ते आता खाली करून दाखव तुम्हाला की किती भेटलं ते. आणि दुसरी आखी पण आहे, ती पण खाली करतो मग. ही पहिली आखी बघा, हे बघा मंडळी, पहिल्या आखीमध्ये मासली बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त असं काम झालं आहे. चिंबोऱ्या वगैरे बघू शकताय, चिंबोरीची साईज बघा काय मंडळी, कडक साईज भेटले मस्त अशी. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही याच्यामध्ये, हा बघा पोसा बघा मंडळी, पोशाची साईज बघा काय आहे, कडक साईज आहे पोशाची पण बघा, मस्त अशी साईज भेटलं पोशाची. आणि करपाल आहेत ना मंडळी, करपाल्यांची तर लॉटरी आहे आज. हे बघा करपाले बघा किती आहेत मंडळी. हा बघा पोसा, मस्त असा पोसा आहे. आणि हे बघा करपाली मंडळी आहेत ना, करपाली भरपूर भेटल्या आज आपल्याला. आणि करपाल्यांची साईज आहे ना मंडळी, कडक साईज भेटली. आणि हे बघा करपाल्या बघा मंडळी, करपालाच करपाल्या आहेत आज. आणि पोशे पण मस्त भेटले मंडळी, पाच सहा पोशे भेटलेत असे बिग साईजचे बघा, मस्त असे पोशे आहेत दुसरे ह्याच्यात. हे बघा हे दोन आणि अजून दुसरे पण भेटलेत आपल्याला, मस्त असे पोशे भेटले आहेत. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही, करपाली आहेत ना, त्या करपाली मंडळी रास भेटल्यात आज. आणि करपाल्यांची साईज आहे ना मंडळी, ती जबरदस्त साईज आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा कडक पीस भेटल्या सर्व करपालींचे आपल्याला जबरदस्त. आणि बघा ही पहिली आखीच मंडळी खाली गेली आणि दुसरी आखी खाली गेली ना का ती पण तुम्हाला दाखवतो. दुसऱ्या आखीमध्ये देखील जबरदस्त अशी मासली भेटली आपल्याला. आणि करपाला बघू शकता तुम्ही, जबरदस्त साईज बघा मंडळी, कडक साईज भेटले. हे बघा पोशे बघा मंडळी, जबरदस्त.
आणि ही बघा मंडळी आपली जी दुसरी आखी होती ना ती पण तुम्हाला खाली करून दाखवतो. पहिल्या आखीमध्ये जबरदस्त अशी मासली होती आणि बघा दुसरी आखी बघा आपली जी ओलीमधली मासली भरलेली ना सगळी आपल्या ओलीमध्ये जेवढी राहिलेली, तर ही बघा मंडळी जबरदस्त मासली आहे बघा, कडक साईज आहेत सर्व. हे बघा काला मासा बघा. आणि हा बघू शकता मंडळी तुम्ही काला मासा जबरदस्त असे हे दोन भेटल्यात, कडक पीस भेटल्यात एक नंबर असे. आणि सर्व मंडळी जिवंतच आहे आणि जबरदस्त मंडळी मासली भेटली आहे बघा. हे बघा मासली बघू शकता मंडळी तुम्ही याच्यामध्ये जबरदस्त अशी आहे. आणि करपाले वगैरे आहेत ना मंडळी त्या जबरदस्त असे भेटल्यात आपल्याला. आणि हा बघा दुसरा बघा बघा काला मासा जबरदस्त मंडळी बिग साईजचे काले मासे भेटले आहेत. साईज देखील मंडळी त्यांची कडक साईज भेटली आपल्याला. आणि आता ही बघा सर्व मच्छी बघू शकता तुम्ही जबरदस्त अशी.
तुम्ही चिंबोऱ्या बघू शकता मंडळी, कडक साईज भेटले चिंबोऱ्यांची. बघा एक एक किलोवर भरतील ना मंडळी अशा दोन चिंबोऱ्या भेटल्या त्या बघा. आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, कडक साईज आहे, एक नंबरची साईज आहे. हे बघा चिंबोऱ्यांची साईज बघा मंडळी, कडक साईज भेटले, जबरदस्त आहेत. एक एक किलोवर भरतील ना अशा मोठ्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आणि चिंबोऱ्यांची साईज पण बघू शकता तुम्ही, जबरदस्त अशी मंडळी साईज भेटली आपल्याला. हे बघा काम पच्चीस मंडळी. आणि पीस बघू शकता मंडळी तुम्ही, कडक पीस भेटल्यात एक एक. हे बघा पीस आहेत ना ते जबरदस्त असे मंडळी कडक पीस भेटल्यात. हे बघा काम पच्चीस मंडळी आज खाडीवर. हे बघू शकता तुम्ही जबरदस्त अशी मंडळी आपल्याला कडक पीस भेटल्यात दोन्ही पण. आणि साईज पण यांची आहे ना मंडळी, तर जबरदस्त साईज आहे, एक एक किलोवर भरतील ना असे चिंबोरे आहे ते बघा. जबरदस्त मंडळी असे चिंबोरे भेटल्यात आपल्याला दोन. हे बघा काम पच्चीस मंडळी आज.